नमस्कार फ्रेंड्स, मी उज्ज्वला सोनवणे अ, संभाजीनगरवरून बिलॉंग करत आहे. प्रोफेशनली एक स्टाफ नर्स आहे आणि आज मी तुमच्याकडे एक जबरदस्त लेवलचा जो रिझल्ट आहे तो घेऊन आलेली आहे आणि तो रिझल्ट दुसरा तिसरा कोणाचा नसून माझ्या स्वतःचा रिझल्ट आहे गाईज. तर मी इथे रणरागिणी एंटरप्रायझेसचं एक प्रोडक्ट आहे ज्याचं नाव आहे गाईज फूट पॅच. तर तुम्ही इथे बघू शकता, हे रणरागिणी एंटरप्रायझेसचं फुटपॅच आहे. आता हे फुटपॅच नेमकं करतं काय, मी तुम्हाला ते पण ते सांगणार आहे. तर बघा, शरीरातलं जे टॉक्सिन आहे ते टॉक्सिन बाहेर फेकण्यासाठी मदत करतं. ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे, ज्यांना व्हेरिकोज वेन्सचा प्रॉब्लेम आहे, ज्या लोकांना जॉईंट पेनचा त्रास आहे, ब- बऱ्याच वेळेस बघा इथे मांड्यांमध्ये त्रास होत असतो, पोटऱ्यांमध्ये त्रास होत असतो, बॅक पेनचा त्रास होत असतो. तर हे जो त्रास आहे हा त्रास कमी करण्यासाठी हे फुटपॅच इतक्या जबरदस्त लेवल इथे वर्क करत आहे. तर गाईज, मी तुम्हाला रात्रीचाच माझा एक रिझल्ट शो करते की ज्यावेळेस ह्या फुटपॅचमध्ये मी तुम्हाला सांगते की ही एक पट्टी आहे. ही पट्टी जर आपण आठवड्यातनं दोनदा बघा आपल्या दोन्ही पायांना जर ह्या पट्ट्या आपण दोन लावल्या तर एक जबरदस्त लेवलचं रात्री झोपताना आपल्याला पाय स्वच्छ करून हे लावायचे आहेत आणि लावल्यानंतर आपल्याला किंवा सहा ते सात तास किंवा रात्रभर आपल्याला ते पायाला तसेच लावून ठेवायचे आहेत. सकाळी उठून जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की खूप सगळं टॉक्सिन त्या स्टिक जो आहे किंवा ती पट्टी जी आहे त्या पट्टीवरती बाहेर निघालेलं असतं. तर तुम्हाला असं वाटतं मॅम की खरंच असं होतं का? तर तुम्हाला एक लाईव्ह मी इथे दाखवणार आहे. तर गाईज, ही बघा, ही एक स्टिक आहे जी मी रात्री यूज केली होती आणि ही रात्री यूज केल्याच्या नंतर हिचं जे टॉक्सिन आहे, हिचा जो ब्लॅकनेस पण आहे तो तो इथे तुम्हाला शो होत असेल गाईज. तर बघा, इथे असं काही नाही आहे. ही मी जी दुसरे पायाला लावलेली ही माझी ती पट्टी आहे आणि बघा इतकी काळी ही पट्टी निघालेली आहे. आणि लिटरली तुम्हाला सांगू की रात्रीचा जो माझा रिझल्ट आहे तो म्हणजे काय, तर बऱ्याच वर्षापासून मला बॅक पेन आणि पोटरे आणि मांड्या, जसं मी तुम्हाला म्हणत होते, तर पिरियड्समध्ये बऱ्याच महिलांना पण हा त्रास होतो की लेग ओढणं म्हणजे पायाचा त्रास होत असतो, बॅक पेनचा त्रास होत असतो. तर हा जो त्रास आहे एक रात्र म्हणजे रात कालचं रात्र असं झालेलं आहे की ज्यावेळेस मी याला यूज केलं तर इतकं जबरदस्त लेवलचं मला फिलिंग आलेलं आहे, खूप रिलॅक्सेशनमध्ये मला झोप लागलेली आहे आणि माझा तो त्रास होता अक्षरशः म्हणजे it's a miracle, रात्री मला त्रास झालाच नाही पायदुखीचा. तर मी नक्कीच तुम्हाला इथे सांगू इच्छिते की आपलं हे जे रणरागिणीचं फूट पॅच आहे ते सर्वांनी नक्कीच एकदा यूज करून बघा. गाईज, डाऊट घेण्यापेक्षा मी तर म्हणते एकदा यूज करून बघा. जर यूज केलास तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के इथे रिझल्ट मिळू शकतो. फक्त एकदा यूज करणं फार गरजेचं आहे. ओके, तर ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवलेला आहे लवकरात लवकर तुम्ही त्यांच्याशी काय करा, संपर्क करा. धन्यवाद.